नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. आता ज्या गावामध्ये पार्थ आणि काव्या अडकलेले असतात त्या ठिकाणी आता पार्थवर खूप मोठं संकट येणार आहे. म्हणजेच गावामध्ये आता काही लोक चोरी करण्याच्या इराद्यातून पार्थवर हल्ला करतात. तर मित्रांनो, पार्थचा जीव वाचवण्यासाठी काव्या आता आपल्याला एका नव्या रूपात पाहायला मिळते. त्यावेळेस पार्थला कळतं की काव्याचंही आपल्यावर किती प्रेम आहे. आपला जीव वाचवण्यासाठी काव्याने कसलाही विचार न करता ती चक्क गुंडांशी भिडली. तर इकडे देशमुख कुटुंबाच्या घरी आता खूप मोठा तमाशा होणार असतो. नंदिनीने सगळ्यांना सांगितलेलं असतं की 24 तासात ती मोठा पुरावा दाखवणार आहे. पण नंदिनीला माहित नसतं की तिच्यासोबतच आता खूप मोठा गैरप्रकार होणार आहे. नंदिनी आता दीपकला घरी घेऊन आलेली असते आणि दीपकने असं सांगितलेलं असतं की मी सगळं सत्य सांगणार आहे. पण खरं तर दीपक हा नंदिनीलाच फसवण्यासाठी घरी आलेला असतो. तो आता वसू आत्याने त्याला अगोदरच पैसे दिलेले असतात, त्यामुळे तो वसू आत्याच्या लोभात येऊन सगळं काही चुकीचं बोलतो. दीपक बोलतो की नंदिनीने मला पैसे दिले आहेत तिथे येऊन सांगायला की वसू आत्याने हे केलं होतं वगैरे वगैरे. आता दीपक आता पूर्णपणे नंदिनीची वाट लावतो, पूर्णपणे नंदिनीच्या विरोधात बोलतो. त्यामुळे नंदिनीला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो मित्रांनो.